फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये एक वेगळी चर्चा जी आहे ती सध्या सुरू आहे. ती म्हणजे या ठिकाणी एक कुटुंब जे आहे ते ॲडिशनल अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडमला भेटण्यासाठी आलं होतं. हेच ते कुटुंब आहे. त्यांनी एक आरोप अशा पद्धतीचा केलेला आहे की यामध्ये त्यांची एक मुलगी जी विवाहित मुलगी होती फलटणमध्ये, तिची गळफास आत्महत्या झाली होती. मात्र गळफास घेऊन आत्महत्याचा PM report हा चुकीचा असल्याचं एकूणच त्यांनी यामध्ये त्यांच्या आरोपामध्ये बोललं गेलेलं आहे. आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. दादा, नेमका काय विषय आहे, कधी तुमच्या मुलीचं लग्न झालं होतं आणि काय माहिती ही थोडक्यात सांगा.
2021 साली लग्न झालं होतं माझ्या मुलीचं.
हां, काय नाव त्यांचं?
दीपाली अजिंक्य निंबाळकर.
हां,
आणि तिला वाठार निंबाळकर फलटणमध्ये दिली होती आणि तिचे पती आर्मीमध्ये होते, इंडियन आर्मी 7 मराठामध्ये.
बरं.
आणि 17 ऑगस्ट दिवशी आम्हाला असा फोन आला.
या 2025?
हां, ह्या आत्ता दोन महिन्यापूर्वी, की डायरेक्ट तिला चक्कर येऊन पडली. ती प्रेग्नंट होती आणि चक्कर येऊन पडली आणि म्हणले की डायरेक्ट राऊतच्या हॉस्पिटलमध्ये नेले तिला.
राऊतच्या हॉस्पिटल.
आणि मग ते डायरेक्ट आम्हाला तिघांना तिकडे बोलावलं. आम्हाला तिकडं जाऊन बघस्तवर डायरेक्ट आम्हाला डायरेक्ट राऊत हॉस्पिटल बी नाही, डायरेक्ट तिचे तिचे चुलत भाव होता त्याचा, त्यांनी डायरेक्ट आम्हाला PM सरकारी दवाखान्यात नेलं आणि तिथनं डायरेक्ट ते बॉडीच दाखवली तिची.
ते सरकारी बॉडी.
अच्छा, ओके.
तिथं गेल्यानंतर बी बरेच वेळ आम्ही ती तक्रार घ्या म्हणत होतो त्या पोलिसांना, पण ते काय 5-6 तास झाले तक्रारच घेत नव्हते की बाबा अटक करा यांना सगळ्यांना, आमचा यांच्यावरच संशय आहे म्हणून, पती पत्नी आणि त्यांचे सासू सासरे. पण ते आधीच अटक झालेले, पण सासू सासरे बाहेरच होते. मग
आता हे प्रकरण झाले, पण नेमकं काय म्हणणं आहे तुमचं? जे आज जे ॲडिशनल मॅडमला जे तुम्ही भेटला, नेमकं काय विषय आहे?
हां, ते डॉक्टरांची जे असे आत्ता डॉक्टरांचे जे आले ना रे, म्हणजे डॉक्टरांनी जे केलंय ना आत्ता बातमी,
अच्छा, मी कुठला?
ते आता महिला डॉक्टरांचं जे होती
महिला.
हां, फलटण.
ना बातमी, फलटण महिला डॉक्टर जे होते ना, तर ते त्यांनीच आमच्या बी दीपाली अजिंक्य निंबाळकर माझी कन्या, तिचे रिपोर्ट BPMचे तिन्हीच म्हणजे त्या त्या महिलेनेच बनवले होते.
हां, ओके.
म्हणजे आमचं असं म्हणणं आहे की ते रिपोर्ट म्हणजे दबावाखाली टाकून खोटे आहेत.
अच्छा, त्याबाबत काय तुम्ही काय मॅडमला काय बोललाय आता? काय मॅडमनी काय सांगितलं याबाबत?
ह्या मॅडम म्हणलं की त्याचं आता शहानिशा करून तुम्हाला वर कळवते म्हणले.
नक्की नक्की. तुम्ही काय सांगाल थोडक्यात याविषयी, की नेमका आता हा जो विषय आहे तो म्हणताय की ते महिला डॉक्टर आत्महत्या जी झाली त्याच्याशी रिलेटेड काय PM रिपोर्टमध्ये काय बदल वाटतो तुम्हाला?
हा, वाटतो ना मला PM रिपोर्टमध्ये, कारण फाशी घेतलेले त्यांच्यात बरेच, म्हणजे माझ्या मुलीच्या ह्याच्यावरती PM मध्ये फाशी घेतलेल्याच्या ह्याच्यात बऱ्याच त्रुटी दाखवल्यात आम्हाला रिपोर्टमध्ये. त्याच्यामुळं त्याच्यावरून मला आधीच संशय होता. पण आता हे जेव्हा प्रकरण पुढं आलं महिला डॉक्टरांचं, त्याच्यावरून मला असं वाटतं की पूर्णपणे हे दबावाखालीच बदलले असतील.
ओके.
हम्म.
काय अपेक्षा, काय मागणी करताय तुम्ही प्रशासनाला?
आता काय एवढं माझी मुलगी तर गेली, आपला काळजाचा तुकडा तर गेलाय, फक्त आता तिला व्यवस्थित न्याय मिळावा आणि तिच्या ह्या छोट्या मुलीला पण व्यवस्थित न्याय मिळाला पाहिजे.
नाही, यामध्ये काय असं काय पोलीस प्रशासनाचा वगैरे काय दबाव वगैरे होता का या रिपोर्टमध्ये, काय असं म्हणताय का तुमच्या?
पोलीस लिहिताना बी तिथं
हा, पोलीस पण लवकर आमची पोलीस स्टेशनला तक्रार लिहून घेत नव्हते. आम्ही सकाळपासून आमचे नातेवाईक वगैरे संध्याकाळी 9 वाजेपर्यंत आम्ही तिथं बसलो होतो, तरी पण आमची तक्रार लवकर लिहून घेत नव्हते ते.
नाही, पण एवढा उशिरा तुम्ही हे आता सध्या, कारण ह्यांना भेटायला येणं मग काय कारण, कारण 2 महिने जवळपास या घटनेला झालेले आहेत.
खोटी.
हो, बरोबर आहे. नाही, पण त्यावेळेस कसं राजकीय दबाव असल्यामुळे का काही आम्हाला पुढं म्हणजे आम्ही हे घेतलं नव्हतं, कारण असं वाटत होतं की
हे प्रकरण आता चर्चेत.
हा, हे प्रकरण चर्चेत आल्यामुळे आम्हाला आता असं वाटायला लागलं की खरंच आपल्या मुलीचा तिथंच झालंय सगळं. ती PMच्या रिपोर्टवर पण त्या मॅडमच्या सह्या आहेत. म्हणजे आता पूर्णपणे असं वाटायला लागलं की खरंच आपल्या मुलीला असंच हे केलेलं, बदललेले आहेत रिपोर्ट तिचे, अशी मला आता पूर्ण खात्री मनापासून वाटायला लागलेली आहे.
नक्कीच. या गावचेच आहेत विक्रम वाघ. नेमकं काय वाटतं या विषयात?
आता काल परवा जी घडलेली घटना आहे तर ती घटना जर बघितली तर लगेच संशयास्पद वातावरण निर्माण होते की दबावपोटी, राजकीय दबावपोटी. आज तिचे वडील जर बघितले मुलीचे तर एखाद्या लाकडाच्या मिलमध्ये कामाला आहेत, आई मिशन शिलाईचं काम करते, याचाच फायदा कुठंतरी घेऊन आम्हाला पूर्ण संशय की राजकीय दबाव आहे. पोस्टमास्टरचे रिपोर्ट बदललेले आहेत. दुसरी गोष्ट की आज जर बघितलं तर आज बॉडी आणून डायरेक्ट दवाखान्यात ठेवून त्यांना फोन करण्यात आला की बाबा असं असं आत्महत्या झाली, तिथल्या गावचा पोलीस पाटील बोलवलं नाही, तिथल्या गावचे 4 लोक बॉडी उतरवताना बोलवलं नाही, पंचनामा करताना सुद्धा चुकीच्या पद्धतीनं झालेला आहे. हे आम्हाला पूर्णपणे शंका आहे. आज समाजात काम करत असताना अशा घटना घडतात, पण त्याला वाच्यता फोडावी म्हणून आम्ही अपर अधीक्षकांची गाठ घेतली. त्यांना आम्हाला सांगितलं आम्ही आयोगकुंड रिपोर्ट मागवून घेतो आणि त्याची सखोल चौकशी करतो.
नक्कीच या प्रकरणाची सखोल चौकशी करतो असं जे मत आहे ते या ठिकाणी जे अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम आहेत त्यांनी या ठिकाणी या आलेल्या कुटुंबाला सांगितलं आहे. कॅमेरामन आमिर शेखसह संतोष नालवडे, TV9 Marathi, Satara.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.